मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त कल्याण पश्चिम विधानसभेतील पाच मंडळातही रक्तदान शिबिराचे आयोजन. तर कल्याण विकास फाउंडेशनतर्फे जलशुद्धीकरण स्वच्छता अभियानाचा शुभारंभ. कल्याण दिनांक बावीस जुलै. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा आज वाढदिवस. त्यानिमित्ताने भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्रात रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. याचाच एक भाग म्हणून कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघातील पाचही मंडळांमध्ये रक्तदान शिबिर राबवण्यात आले. तर कल्याण विकास फाउंडेशनच्या माध्यमातून जलशुद्धीकरण आणि परिसर स्वच्छता अभियानाचा शुभारंभ करण्यात आला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत आज राज्यभरात अनेक सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. त्याचाच एक भाग म्हणून महाराष्ट्र भाजपातर्फे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या संकल्पनेतून संपूर्ण राज्यातील भाजप मंडळांकडून रक्तदान शिबिर घेण्यात आले. कल्याण पश्चिमेतील जुने कल्याण मंडळाचे अध्यक्ष अमित धाकरस, नवीन कल्याण मंडळाचे अध्यक्ष स्वप्नील काठे, मध्य कल्याण मंडळ मोहने मंडळ अध्यक्ष नवनाथ पाटील आणि टिटवाळा मंडळ अध्यक्ष शक्तिवान भोईर यांच्याकडूनही या पाचही मंडळांमध्ये रक्तदान शिबिर संपन्न झाले, ज्यामध्ये अनेक रक्तदात्यांसह भाजप पदाधिकारी कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्तपणे सहभागी होत सामाजिक बांधिलकी जपल्याचे दिसून आले.
आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.